कसे आहात सगळे? मी अंजली माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. आज आपण राहिलेल्या भाकरींचा चिवडा कसा बनवायचा हे बघूया. आमच्या इथं रात्री 3 भाकरी शिल्लक राहिल्या होत्या, तर फेकून न देता आपण त्या उपयोगात आणूया, कारण की अन्न हे परब्रह्म असतं. तर मी 3 भाकरी हाताने बारीक करून घेतल्या किंवा तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. तर मी हाताने बारीक केलं थोडंसं पाणी टाकून. तर त्याच्यासाठी आपल्याला 2 छोटे छोटे कांदे घेतले बारीक चिरून, थोडी कोथिंबीर घेतली, खूप कमी साहित्यामध्ये होतं. मी तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरी टाकतोय थोडी, एक मूठभर शेंगदाणे टाकतोय किंवा तुम्हाला जास्त टाकायचे असतील किंवा कमी टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता तुमच्या अंदाजाप्रमाणे, पण मी एक मूठभर टाकलेले आहे शेंगदाणे 3 भाकरीसाठी. हे शेंगदाणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा पण चिरलेला टाकतोय. कांदा पण आपल्याला लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे खूप कमी साहित्यामध्ये होणारा चिवडा आहे आणि हार्डली 10 मिनिटांमध्ये हा बनतो आणि खायला पण एकदम छान असं लागतो, एकदम सॉफ्ट लागतो. शेंगदाणे त्याच्यात कुरकुरीत खायला खूप मजा येते. तर हे लालसर कांदा भाजलेला आहे, तर आपण याच्यात 1 स्पून हळद टाकतोय, 1 स्पून लाल मिरची पावडर टाकतोय, एक छोटा स्पून मीठ टाकतोय. जर तुम्हाला मिरची पावडर नसेल टाकायची तर तुम्ही हिरवी मिरची छोटी छोटी बारीक कट करून टाकू शकताय. तर हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सगळं. हा चिवडा खरंच गावी बनवला जातो, तर तुम्ही ट्राय करू शकताय. भाकरी न फेकून देता किंवा चपाती न फेकून देता करू शकतात, खायला खूप चांगला लागतो हा. तर आता आपण ह्याच्यामध्ये भाकरीचा जो हाताने जो केलेला चुरा होता तो टाकतोय त्याच्यामध्ये. एकदम व्यवस्थित असं हे आपण तेलामध्ये मिक्स करून घेतोय, पूर्ण व्यवस्थित त्याला मिक्स केलं जातं आहे.
गॅस एकदम स्लोला ठेवायचा आहे, फास्ट गॅस नाही ठेवायचा. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर ते करपू शकतं आहे, चिटकू शकतं कढईला. तर तुम्ही स्लो गॅसवरच ठेवा. एकदम हळूहळू कंटिन्यू हलवत राहावा, जेणेकरून जो सगळं आपला आहे मसाला वगैरे ते सगळं मिक्स व्यवस्थित होईल. आता हा चिवडा व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तर याच्यात आपण टाकूया आता कोथिंबीर. झालेला आहे आपला चिवडा तयार. तर असंच आपण नवीन रेसिपीबरोबर भेटूया लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा, मजेत खा.